कर्जत नगरपंचायतीच्या नगरसेवकांनी आपल्याच अध्यक्षांविरोधात अविश्वासाचा ठराव काही दिवसांपूर्वी अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल केला होता. त्यानंतर दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोप झाले. आज त्यांच्या अविश्वास ठरावावर बैठक कर्जत येथील प्रशासकीय भवनात आयोजित केली होती. तत्पूर्वी कर्जत नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा उषा राऊत Ahilyanagar जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल होत जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे आपल्या पदाचा राजीनामा दिला. जिल्हाधिकाऱ्यांकडे राजीनामा दिल्यानंतर उषा राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधला असता यावेळी त्यांनी सभापती राम शिंदे यांच्यावर जोरदार निशाणा साधला. सत्तेचा गैरवापर व आर्थिक आमिषातून नगरसेवकांना वळविण्याचे आरोप राऊत यांनी केला आहे. नुकतेच राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम 1965 मध्ये सुधारणा करत नगरपरिषदा, नगरपंचायती, औद्योगिक नगरींच्या नगराध्यक्षांना बहुमताने हटवण्याच्या तरतुदीस मान्यता देण्यात आली. याच नव्या अध्यादेशाचा आधार घेत नगरसेवकांनी अविश्वास ठराव मांडला होता. याबाबत NavaRashtraचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी नगराध्यक्षा उषा राऊत यांच्याशी संवाद साधला.
विधानसभा निवडणुकीमध्ये कर्जत जामखेड जो तालुका आहे तो कायम चर्चेत राहिलेला आहे. विधानसभा निवडणुका पार पडल्या तरी देखील कर्जत जामखेडचं जे राजकीय चर्चा आहे ती थांबाना कुठं थांबत नाही आहे. रोहित पवार आणि राम शिंदेचं जे सुप्त युद्ध आहे ते आणखीनही चालू आहे. जरी सभापती राम शिंदे झालेले असले तरी या कर्जत जामखेडचं जे राजकारण आहे हे अजूनही पाहायला मिळत आहे. या सगळ्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर आता कर्जत नगर पंचायत जे आहे त्याबाबत आता नवं वळण आलेलं आहे. काही दिवसांपूर्वी या नगरपंचायतीच्या नगरसेवकांनी आपल्याच नगराध्यक्षांविरोधात अविश्वास ठरावाचा जे अर्ज आहे तो जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेला होता. परंतु आता त्याला नवीन कायद्याचा आधार घेत आता काही दिवसांपूर्वी 2-3 दिवसांपूर्वीच या नगरसेवकांनी पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे नव्या कायद्याचा आधार घेत नवीन अर्ज दाखल केला होता. तत्पूर्वी आज त्यावर सुनावणी असताना याच पार्श्वभूमीवर आज ज्या नगराध्यक्ष आहेत उषा राऊत या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल झालेल्या आहेत. त्यांनी या सगळ्या अविश्वास ठरावाच्या आधीच आपला जो राजीनामा आहे तो जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया, नेमकं राजीनामा देण्याचं कारण काय आहे आणि आपण का राजीनामा दिलेला आहे. ताई, आपण राजीनामा दिलेला आहे, नेमकं काय कारण आहे त्याला?
कसं आहे की आमदार रोहितदादा पवार साहेब यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला नगराध्यक्षपदाची जबाबदारी दिली होती. नगराध्यक्षपदाची जबाबदारी घेत असताना मी जे काही कर्जत शहरामधले जे विकासात्मक कामं असतील ते आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेले आहेत. स्वतः रोहितदादा पवार साहेब यांनी मला वेगवेगळ्या पद्धतीने कर्जत शहरामध्ये निधीचं काम रोहितदादांनी केलेलं आहे. उदाहरणार्थ कर्जत नगरपंचायतची इमारत असेल, त्या इमारतीसाठी रोहितदादांनी त्या ठिकाणी निधी दिलेला आहे. आज कर्जत शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचं भव्य दिव्य असं व्यापारी संकुल त्या ठिकाणी उभा राहत आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे लाईट असेल, पाणी पुरवठा विभाग असेल, पाणी पुरवठा सांभाळत असताना खूप अडचणी आम्हाला कर्जत शहरामध्ये त्या ठिकाणी आल्या. पण आदरणीय रोहितदादा पवार साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला आणि नगरपंचायतला सपोर्ट करून एक चांगल्या प्रकारची सुविधा नागरिकांना कशी मिळेल या अनुषंगाने रोहितदादांनी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि कुठंतरी जे विधान परिषदेचे सभापती महोदय आहेत तर त्यांना रोहितदादांचा जो काही विजय असेल आत्ता विधानसभेचा, तर तो कुठंतरी खटकला असेल, म्हणून भविष्यामध्ये एक त्यांच्या पक्षाला चांगली बळकटी यावी या हेतूने त्यांनी जे काही आमच्या गटातले नगरसेवक असतील त्यांना आर्थिक आमिष दाखवून आणि सत्तेचा दबाव टाकून त्यांच्यावर, त्यांच्या माध्यमातून त्यांनी माझ्यावर अविश्वास ठराव त्या ठिकाणी दाखल केला. जेव्हा पहिला अविश्वास ठराव त्यांनी माझ्यावर दाखल केला त्यावेळेस कुठल्याच पद्धतीने माझं काम किंवा मी त्या ठिकाणी अपात्र ठरू शकले नाही, माझ्या कामामध्ये कुठला दोष त्या ठिकाणी त्यांना काढता आला नाही, म्हणून त्यांनी कुठंतरी एक ओबीसी महिला नगराध्यक्षाचा राजीनामा मिळावा याच्यासाठी राज्यातच त्या ठिकाणी सत्तेचा गैरवापर करून आणि खुर्चीचा गैरवापर करून त्यांच्याकडे आज सभापतीपद त्या ठिकाणी आहे, तर ते पदाचा गैरवापर करून त्यांनी राज्याचा कायदा कर्जत नगरपंचायतमध्ये नगराध्यक्ष हटवण्याकरिता त्या ठिकाणी कायद्याची अंमलबजावणी या ठिकाणी केली. आणि मला <clears throat> या ठिकाणी आज आमची मीटिंग होती, दुसरा अविश्वास ठराव त्यांनी दाखल केला होता. त्या अविश्वास ठरावाला कुठंतरी सामोरे मला जायचं नव्हतं, म्हणून आज मी माझ्या पदाचा राजीनामा त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि यापूर्वी देखील मी असेल, माझा पूर्ण राऊत परिवार असेल, माझे सासरे कर्जत नगरपंचायतीचे प्रथम नगराध्यक्ष आदरणीय नामदेवजी देवा राऊत असतील, यांनी कर्जतमधल्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे, समाजसेवा करण्याचं काम केलेलं आहे. आणि इथून पुढे सुद्धा आज जरी नगराध्यक्ष माझ्याकडे नसेल तरी नगरसेविका म्हणून शहरामध्ये मी चांगल्या प्रकारचं काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेल. आणि दुसरं म्हणजे आमदार रोहितदादा पवार साहेबांचा सुद्धा मी त्या ठिकाणी आभार व्यक्त करेल की त्यांनी मला नगराध्यक्ष पदाची जबाबदारी दिली.
ताई, या नगराध्यक्ष पदावरून आता तुम्ही जाताय, तुम्ही म्हणताय अविश्वास ठरावाला तुम्हाला सामोरं जायचं नव्हतं. जर तुमचं काम चांगलं होतं, कामाला कुठलीही तक्रार नव्हती, तर मग अविश्वास ठरावाला तुम्हाला सामोरं का जायचं नव्हतं?
कायदा बदलला ना त्यांनी, कायदा बदलला, त्यांना काहीही करून नगराध्यक्षांना हटवायचं होतं, त्याच्यामुळं सत्तेचा गैरवापर जो काही आहे तो त्यांनी आणि पैशाचं आमिष दाखवलं नगरसेवकांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, त्याच्यामुळं कुठंतरी त्यांनी त्यांच्या म्हणजे त्यांनी ठामपणे त्यांना महिला नगराध्यक्षांना हटवायचं होतं, त्याच्यामुळं पैसे दमदाटी म्हणण्यापेक्षा सत्तेचा गैरवापर कुठंतरी त्यांनी करून त्या ठिकाणी काम केलं.
या सगळ्या नगरसेवकांनी आपण काम करू देत नसल्याचा आरोप केला होता की तुम्ही कोणत्याही विकास कामांमध्ये त्यांना सहयोग करत नव्हतात, त्याच्यामुळं आम्ही तुमच्यावर नाराज असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर सगळी काही पदे आहेत ती राऊत कुटुंबाकडेच आजपर्यंत गेलेली आहे, त्याची एक कुठेतरी खल त्यांच्या मनात होती, त्याच्यामुळं हा सगळा अविश्वासाचा ठराव केला सांगतात.
कसं आहे की त्यांचं म्हणणं आहे की मी कधी पण मीटिंगमध्ये त्यांना विचारून काम केलं नाही किंवा हे केलं नाही. पण आज जर नगरपंचायतचं तुम्ही मीटिंगचं रेकॉर्ड बघितलं तर प्रत्येक मीटिंग ही माझी वेळेवर झालेली आहे. कर्जत शहरातील प्रत्येक नागरिकांना आज तुम्ही विचारा, प्रत्येक काम मी नगरसेवकांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे कुठंतरी <clears throat> पैशाच्या आमिषीमुळं किंवा सत्तेच्या मागं त्यांना जायचं असेल म्हणून त्यांनी माझ्यावर अविश्वास ठराव दाखल केला. आणि दुसरं म्हणजे त्यांचं जो काही त्यांचं म्हणणं आहे की राऊत परिवाराकडेच ते पद असतं, पण कुठंतरी कॅपेबल माणूस जो असतो तर त्या कॅपेबल माणसाकडं कुठंतरी पद हे वरचे किंवा वरिष्ठ मंडळी देत असतात आणि तेच काम रोहितदादांनी त्या ठिकाणी केलेले आहे. माझ्याकडे पद दिलं ज्या अर्थाने त्या अर्थाने कुठंतरी त्यांना असं वाटलं की राऊत परिवार एक चांगल्या प्रकारचं काम करू शकतो शहरामध्ये, त्यामुळे त्यांनी आमच्याकडे पद दिलं.
सभापती राम शिंदे साहेबांनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये इंटरेस्ट घेतल्याचं तुम्ही सांगितलं, त्यांच्यामुळेच हा सगळा घडून आलेला आहे. कायदा देखील त्यांनी बदलला यासाठी, असं तुम्ही त्यांच्यावर डायरेक्टली आरोप करताय.
हो, त्यांनी सरळ सरळ करते, कारण भविष्यामध्ये कायदा बदलला जाऊ शकत होता किंवा ह्याच्या अगोदर पण कायदा बदलू शकत होता. पण आत्ता जेव्हा माझ्यावर पहिला अविश्वास ठराव दाखल केला गेला तेव्हा त्यांच्या हे लक्षात आलं कुठंतरी की ह्या कशाच अपात्र ठरत नाहीयेत, त्यांच्या कामकाजामध्ये कुठलाच दोष नाहीये हे त्यांना सुद्धा माहिती आहे राम शिंदे साहेबांना. मग त्यांच्या जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी कुठंतरी सत्तेचा वापर करून किंवा वरती सरकारला सांगून कायदाच डायरेक्ट त्यांनी बदलला.
शेवटचा प्रश्न, ह्या सगळ्या आता सगळ्या घडामोडींनंतर आपली भूमिका आणि राऊत कुटुंब आणि रोहित पवारांचं जे काय आहे त्यांची भूमिका काय राहणार आहे?
याच्या पुढे आता राऊत परिवाराच्या वतीने मी एवढंच सांगेल की राऊत परिवाराने गेल्या 20-30 वर्षापासून माझ्या आजी सासूबाई असतील, भामाबाई राऊत, माझे सासरे कर्जत नगरपंचायतीचे प्रथम नगराध्यक्ष नामदेवजी देवा राऊत असतील, यांनी समाजसेवेचा वसा आजपर्यंत त्यांनी चालवला आहे. याच्या माध्यमातून किंवा याच्या पुढे सुद्धा मी आणि माझा पूर्ण राऊत परिवार आम्ही इथून पुढे सुद्धा कर्जत शहरातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जे काही त्यांच्या सुखदुःखामध्ये जे जाण्याचं काम असेल तर ते यापुढे देखील करू. आणि दुसरं म्हणजे आमदार रोहितदादा पवार साहेब यांनी वेळोवेळी मला नगराध्यक्ष जेव्हा त्यांनी मला माझ्याकडे जबाबदारी दिली होती तेव्हा वेळोवेळी त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी यापुढे देखील प्रयत्न करू.
नक्कीच या होत्या उषाताई राऊत, ज्यांनी आत्ताच आपला नगराध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.